ह्याच्यात मी बसाक शकते व्यवस्थित पाटासारख्या. तर ह्या ना स्पेशल अळू हा. शुभ सकाळ मंडळी. पावसाची वाट बघून बघून शेवटाक आम्ही आता अळू करून घेतला. माझ्या बाजू तुमका दिसता ह्या अळूवडीचा अळू हा. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण अळूवडी बनवतलो, त्याच्याबरोबर बनवतलो अळूचा फदफदा. तर दोन्ही प्रकारची अळू जी असतात ती पानं मी आता काढून घेतले आणि थोडा वेळ ठेवून देतले आणि थोडी मऊ झाल्यानंतर दुपारी आपण हे बनवतो. चला आधी कापूया पानं. जास्त देठ काढूची गरज नाही ना, आपल्याला देठ नको आहे. देठ.
पाठ धुतलो आता.
ह्या देठासकट काढले कारण हिचो देठ लागतो अळूचा फदफदा करताना आणि अळूवडी करताना नुसतं पान लागतं, त्याच्यामुळे पान काढले, ते देठ काढू नको. तर ह्या काळा अळू आधी काढून घेऊया आपण. मग तुमका अजून एक वेगळा अळू दाखवते, तुमका सफेद अळू म्हणतात, त्याचे देठ बघा काळे असतात. तर तुम्ही म्हणजे बघू शकता केवढा मोठा पान झाला, दिसता व्यवस्थित.
हम्म.
ह्याच्यात मी बसाक शकते व्यवस्थित पाटासारख्या. तर ह्या ना स्पेशल अळू हा, एका पांढरा अळू म्हणतात. त्याचं पान तुम्ही बघू शकता गोल असा, टोक नाही त्याका. म्हणजे माझं सुद्धा गैरसमज पहिल्यांदा खूप झालेलो. सासऱ्यांनी माझ्या ह्या आणल्याने आणि लावल्याने सांगल्याने पांढरा अळू पांढरा अळू. म्हटलं पांढरा अळू कसला असता आता, तर तेरा म्हणतात ते का. तर मंडळी तेरा जो असता ना तो वेगळा असता, तो छोटा असता आणि तेराचा पान कधीच एवढा मोठा होणार नाही. दुसरी गोष्ट त्याकडे टोक असता, तेराचा पान तुम्ही बघितलं टोकरी असता, ह्या गोल असता आणि देठ हिरवच असता तेरासारखा, म्हणून पांढरा अळू म्हणतात. अं, गावना नाही पटकन, सासऱ्यांनी खंयसून शोधून मुळं आणून लावल्याने आणि झाली. ते बघ- बघू शकता एक चार पाच पानात झाली, जास्त नाही झाला आहे. तर ह्या सुद्धा मी त्याच्या बरोबर भरीत काढताय अळूच्या फतफद्यात घालून. ह्याची टेस्ट काळ्या अळूपेक्षा खूप वेगळी असते आणि खूप चांगली असते, म्हणून ह्याच्यासाठी सगळी लोक जीव घालत असतात.
हा.
पांढरा अळू पांढरा अळू. तर ह्या असा पांढरा अळू सुद्धा आपण काढून घेऊया.
गणपतीक गावताला ना आमका?
घेऊया राखान.
हा, राखण ठेवा हा, मग कोणतरी घेऊन जाते.
तू डोळे बंद कर. हे बंद. बघते का लावायचं?
खाज असते अळूच्या.
खा देते, खा देते.
काढून. ते बऱ्याचशा मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये ते काय करतात, लाटणे असं काय करतात ना, मोडतात. खूप जुना, त्याच्यामुळे थोडंसं देठ काढून टाकूया, हे होतं.
हम्म.
अशा प्रकारे अळू साफ करून घेतले, देठ सुद्धा आहे त्याची बाजूची साला काढून घेतले मोडून आणि आता चिरते. त्याच्या आधी परत एकदा आगळ लावते कारण खाज येत आहे का. दुसरी गोष्ट, अळू जर तुम्ही लगेच ताजा ताजा चिरू घेतलात तर नक्की खाज येतली. तर त्याच्यामुळे जसा मी आता सकाळी काढून ठेवलं आणि आता दुपारी चिरते तसा काढून ठेवायचा, दुसऱ्या दिवशी करूचा असतात तर आदल्या दिवशी संध्याकाळी, आणि मग मऊ झाला ना की त्या चिरायचा, म्हणजे त्याची खाज जी असतात ती थोडी कमी होता. घरगुती मालवणी भाजका मसाला, काळे वाटाणे, चणे, शेंगदाणे आणि घोट आणि पाणी. मंडळी, आपण गॅसवर जेव्हा अळू शिजवतो ना तेव्हा जनरली काय करतात की सगळा ह्या उकडून घेतात कुकरला आणि मग फोडणी घालतात. पण जेव्हा आपण चुलीवर अशा प्रकारे शिजवतो ना तेव्हा त्याची चव जी आहे ना ती अतिशय सुंदर येतात कुकरमध्ये उकडलेल्या अळूपेक्षा. तर त्याच्यामुळे जर तुम्ही गॅसवर पण करणार असाल तर असा करू हरकत नाही. आता मी तयारी करून घेते अळूवडीची. त्याच्यासाठी बेसन घेतलं आहे, बेसनात घालतलं आहे चिंचगुळाचो कोळ, त्याच्यानंतर आलं लसूण मिरचीची पेस्ट, हळद, मीठ एवढं. आला लसूण मिरचीची पेस्ट, चिंचगुळाचं कोळ.
तीळ.
हम्म घालूया, मिक्स करते. आणले थोडं थोडं पाणी घालून पांढरे तीळ आणि थोडीशी
अजून पातळ कर.
साधारण पातळ हवा हा.
तर मंडळी असो प्रश्न मनात तुमच्या येतलो, नक्की येतलो, कारण बेसनामध्ये जर चिंचगुळाचो कोळ घातलो तर परत हे का आगळ कित्या असं बऱ्याच जणांका वाटतं. पण अळू खराच खूप खाज असता या, तर त्याच्यामुळे ती खाज कमी होण्यासाठी अशा प्रकारे हो आगळ लावून घ्यायचो. एक गंमत आठवली ती सांगते. एका वर्षी सोला केलेली आणि ताजो आगळ होतो बादलीत. सोला करताना बिये गळत ठेवतात ना तो, आणि मी अळूवडी करूक घेतले. झाला काय, तोच घेतले आगळ आणि लावले. म्हटलं ठीक आहे ना, ह्यो लावूया. पण मंडळी तो जो ताजो आगळ असताना तेका तेवढा मीठ आणि आंबटपणा इलेलो नसता आणि तो वापरल्यामुळे माझ्या लक्षातच येईला नाही आणि अळूक येऊक लागली त्या अळूवडींका खाज. तर असा होता म्हणून तयार झालेलो व्यवस्थित आगळ लावून घेतले.
जास्त नाही.
तर बघा अळू शिजला, त्याच्यामध्ये घातले मी आमचा नेहमीचा वाटण कांद्याचा आणि खोबऱ्याचा भाजलेला आणि थोडासा पाणी घालून आता या मस्तपैकी रटमटावून घ्यायचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट परत एकदा कोकम, कारण अळू म्हटल्यानंतर कोकम येईलाच. तर अशा प्रकारे अळूचा फतफदा आपला तयार झालेला हा अर्धवट जा ठेवलं आहे अळूवडीचा काम त्या आता पुरा करून घेऊया आणि अळूवडी बनवूया. अळूवडी जी आहे ना ती दोन प्रकारे बनवतात. ह्याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ पोस्ट केलेलो हा यूट्यूबला तो. तर त्याच्यात ना जर तुमका ह्या असा करूचो कंटाळो येत असतात तर अळू सरळ बारीक चिरायचा आणि ह्या जो आपण बॅटर बनवला त्याच्यात सगळा मिक्स करायचा भजीसारख्या, आणि ते का म्हणजे आपण कोथिंबीर वडी कशी करतो तसा. तर अळू झाला, वायलावर उतरून ठेवतोय आणि अळूवडीचा जा उकड काढूची आहे ती करून घेते. वायलावर ठेवल्यामुळे की नाही हे का आग लागत राहतली आणि पूर्ण व्यवस्थित ता मऊ होताला अजून मिनटाला. तर म्हणजे ह्या वायल माहिती आहे ना तुमका, वायल म्हणजे चुलीच्या बाजू कशी जागा केलेली असता तिथे आपण तयार झालेलो पदार्थ असो ठेवून द्यायचो. म्हणजे काय होता, बाजूची आग असताना तिथे का लागता आणि तो गरम पण राहता आणि थोडं शिजाचो रवला असतो तो तो शिजा नाही जाता. असा ह्या वायल चुलीच्या बाजूचा. मस्तपैकी वडी तयार झालेली ह्या, आता ती थंड करूया. आणि बघा पाऊसही इला, त्याच्यामुळे गेली लाईट आणि सगळी काळोख झालं. तोपर्यंत म्हटलं भात करून घेऊया, वडी करूची पाठी ठेवले. तर मंडळी सगळं आतापर्यंत झाला, अळूचा फतफदा झाला, भात करून झालो, अळूवडी जी आहे ती आता मी तळून घेते. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितलात, अर्थात तुमका व्हिडिओ आवडलो असतलो तर त्याच्यामुळे पटकन व्हिडिओ लाईक करून टाका, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमका मिळतील. आणि आजचा व्हिडिओ आवडला असाल तर कमेंट करून सांगा की कसं वाटलो. सबस्क्राईब केला नसत अजून तर सबस्क्राईब करा आणि ह्योच व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकच्या माझ्या पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला पण फॉलो करा.
तर येवा मंडळी, मस्तपैकी गरम गरम भात, त्याच्यावर गरम गरम अळूचा फदफदा आणि अळूवडी.